आज आपण बनवतोय Matar paneer, एकदम बाहेरच्यासारखं, पण आपल्या घरच्या कमी मसाल्यामध्येच आपण हे Matar paneer बनवणार आहोत आणि चवीला पण एकदम अप्रतिम लागतं. तर आता आपण सुरुवात करूया. मी इथं पाव किलो पनीर घेतलेलं आहे, त्याचे असे जाड स्लाइस करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी इथं एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपण यामध्ये पनीर घालून घेऊया आणि आपल्याला पनीर हे मीडियम गॅसवर 4 ते 5 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. आपण हे 4 ते 5 मिनिटं एका साईडने भाजून नंतर बाजू पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला तसंच पनीर भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण थंड करून घेऊया आणि ह्याचे बारीक तुकडे करून घेऊया. मी आता इथं थंड करून घेतलेलं आहे आणि बारीक तुकडे केलेले आहेत. ह्याची साईज तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी इथं 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे, तो आपण आता 15 ते 20 मिनिटं चांगला शिजवून घेऊया. मी इथं वाटाणा शिजवून घेतलेला आहे. आपण त्यातलं पाणी काढून घेऊया आणि एका वाटीमध्ये काढून घेऊया. इथं मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत स्लाइस करून. आपल्याला हे मोठे मोठे स्लाइस करायचे आहेत आणि त्यामध्ये 2 टॅमॅटो घातलेले आहेत. 2 इंच आलं घेतलेलं आहे, त्याचे तुकडे केलेत बारीक आणि 10 ते 12 लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि ह्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालून हे चांगलं शिजवून घेऊया आपण. आता इथं मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता हे आपण थंड करून ह्याची पेस्ट करून घेऊया. मी इथं पेस्ट करून घेतली आहे. आता एका कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घातलेला आहे आणि 1 चमचा तूप घालायचं आहे आपल्याला. तुपामुळे छान टेस्ट येते. आता हे गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेऊया. 4 ते 5 लवंग, 1 तमालपत्र आणि 1 तुकडा दालचिनीचा घालायचा आहे. हे आपल्याला 1 मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण कांदा आणि टॅमॅटोची केलेली पेस्ट घालून घ्यायची आहे. हे आता मी 4 ते 5 मिनिटं आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. इथं मी 4 ते 5 मिनिटं भाजून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण थोडे पावडर मसाले घालून घेऊया.
तर मी इथं 1 चमचा लाल मिर्च पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने जिरे पूड, पाव चमचा हळद घातलेली आहे. आता हे मसाले आपल्याला ह्या ग्रेव्हीबरोबर चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले आपण 4 ते 5 मिनटं कमी गॅसवरच भाजून घेणार आहोत. ह्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथं आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. आपल्याला ह्याची ग्रेव्ही कशी हवी आहे त्यानुसार आपण हे पाणी कमी जास्त करू शकता. इथं अजून घट्ट वाटते त्यामुळे मी वरून अजून 1 ग्लास पाणी घालते. तुम्हाला जर ग्रेव्ही दाटसरच हवी असेल तर तुम्ही पाणी कमी करू शकता. आता ह्यामध्ये आपण शिजवलेले वाटाणे घालून घेऊया आणि पनीर घालायचं आहे. आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊया. आता वरून आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता ह्याला उकळी येऊन देऊया. आता ह्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आपण आता हे 4 ते 5 मिनटं चांगलं शिजवून घेऊया. मी इथं चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता वरून आपण कोथिंबीर घालूया. आता आपलं Matar paneer रेडी झालेलं आहे. ग्रेव्ही पण आपली एकदम दाटसर झालेली आहे. आता आपण हे सर्व करून घेऊया. तुम्ही नान रोटीसोबत वाढू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.